मी मुंबईतल्या राजकारणासंदर्भातली आहे. एकीकडे मुंबईच्या महापौर पदासाठी दोन्ही शिवसेनांसोबतच भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच आहे अशी चर्चा होती. या संदर्भात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं एक मोठं वक्तव्य आलंय. मुंबईत भाजपचाच महापौर होईल का हे सांगता येत नाही असं म्हणतात रवींद्र चव्हाण. मुख्यमंत्री फडणवीसांचं मन खूप मोठं आहे, त्यामुळे ते गेल्या वेळेसारखाच निर्णय घेऊ शकतात असं रवींद्र चव्हाण म्हणतायत. त्यामुळे मुंबईतील महापौर पदावरचा दावा भाजप सोडणार का हा सध्या चर्चेचा विषय झालाय. तर महापौर पदासंदर्भात आता रवींद्र चव्हाणांचे मोठं वक्तव्य. एकीकडे महापालिका निवडणुका पुढच्या काही दिवसांमध्ये जाहीर होणं अपेक्षित आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मुंबईतल्या महापौर पदासंदर्भातलं हे मोठं वक्तव्य आता समोर येत आहे.
प्रत्येक निवडणुका असतात, त्या निवडणुकीच्या नंतर या संदर्भातले निर्णय जे आहेत ते वरिष्ठ पातळीवरती होत असतात. भारतीय जनता पार्टीचे जास्त काउंट असेल म्हणून काही मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा होतोय असं काही गेल्या वेळेला झालं नाही. त्याचप्रमाणे असंच गेल्या वेळच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ जवळ आलो होतो, सत्तेच्या जवळ गेलो होतो, परंतु देवेंद्रजी कसे आहेत, फार उदार असतात, त्यामुळे ते उदारमते काही कधी कधी निर्णय घेतात, त्यामुळे ते उदारमते कधी काही निर्णय घेतील त्याची कल्पना नाही, त्यामुळे निर्णय तर तेच घेणार आहेत, त्यामुळे त्यावेळेला वेट अँड वॉच. पण महायुतीचा महापौर नक्की होईल. प्रत्येक निवडणुका असतात, त्या निवडणुकीच्या नंतर या संदर्भातले निर्णय जे आहेत ते वरिष्ठ पातळीवरती होत असतात. भारतीय जनता पार्टीचे जास्त काउंट असेल म्हणून काही मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा होतोय असं काही गेल्या वेळेला झालं नाही. त्याचप्रमाणे असंच गेल्या वेळच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ जवळ आलो होतो, सत्तेच्या जवळ गेलो होतो, परंतु देवेंद्रजी कसे आहेत, फार उदार असतात, त्यामुळे ते उदारमते काही कधी कधी निर्णय घेतात, त्यामुळे ते उदारमते कधी काही निर्णय घेतील त्याची कल्पना नाही, त्यामुळे निर्णय तर तेच घेणार आहेत, त्यामुळे त्यावेळेला वेट अँड वॉच. पण महायुतीचा महापौर नक्की होईल.
राज्य सरकारचा इलेक्ट्रिक बसेस खरेदीचा प्रकल्प रखडलाय. मागील साडेतीन वर्षात एसटीच्या ताफ्यात फक्त पाचशे एकोणसाठ इलेक्ट्रिक